हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla ही मालिका दिवसेंदिवस खूपच इंटरेस्टिंग होत चालली आहे. एकानंतर एक ट्विस्ट येत आहे. या मालिकेचा मागील आठवडा तर खूपच भारी होता आणि आता पुढील आठवडा त्यापेक्षा भारी असणार आहे. सोमवारपासून तर धमाकेदार ट्विस्ट येणार आहे. मग नेमकं घडलंय काय आणि घडणार तरी काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मैत्रिणींनो, आपण पाहिलं की कृष्णा आणि दुष्यंतच्या लग्नानंतर दुष्यंत हा शहरात एकटाच निघून चालला होता, पण कृष्णासाठी तो परत आला आणि तो परत आल्याचा कृष्णाला फायदा झाला. एकतर कृष्णा खूप खुश झाली. तिला असं वाटलं की दुष्यंत तिच्यासाठीच परत आलाय आणि हे खरं सुद्धा होतं. दुष्यंतला समजलं की तो कृष्णावर अन्याय करतोय. आता कृष्णा त्याची जबाबदारी आहे आणि कृष्णाला असं गावाकडे एकटं सोडून जाणं हा तिच्यावर अन्याय आहे. त्यामुळे तो परत आला आणि परत आल्या आल्याच त्याने कृष्णाचा जीव वाचवला, कृष्णाचा कपाळमोक्ष होता होता वाचवला. पण बाळजाबाई मात्र काही थांबणारी नाहीये. दुष्यंत परत आलाय त्यामुळे ती आणखीनच चवताळून उठलीये. काही करून कृष्णा आणि दुष्यंतमध्ये लगट होण्याच्या आधी या कपाळकरंटी कृष्णाला घराबाहेर हाकलायचं आणि तिला रांगणे पाटलांची सून म्हणून कोणताही मान मिळवून द्यायचा नाही असा निश्चयच तिने केलाय. आणि यासाठी तिने आजपर्यंतचं सगळ्यात मोठं कटकारस्थान रचलं. कृष्णाला धनत्रयोदशीच्या दिवशी गावदेवीच्या पूजेचा मान देऊन तिचा गळा कापण्याचाच प्रयत्न केलाय. कृष्णा ही गावदेवीची पूजा करण्यासाठी गेली, तिने ही पूजा सुद्धा केली, पण त्याच वेळेस बाळजाबाईने तिच्यासारखी दिसणारी, तिच्यासारखी साडी नेसलेली आणखीन एका बाईला तेथे पाठवलं आणि या बाईला चक्क गावदेवीच्या मूर्तीवर असलेले सगळे सोन्याचे दागिने चोरायला सांगितले. म्हणजे संपूर्ण आरोप हा कृष्णावरील. कृष्णानेच गावदेवीच्या मूर्तीवरील सोन्याचे दागिने चोरले असं सगळ्या गावकऱ्यांना वाटेल आणि गावकरी कृष्णाला चोर म्हणतील, तिची गावातून धिंड काढतील, तिला चपलाचा हार घालतील, गाढवावर बसून तिच्या तोंडाला काळ फासतील असा बाळजाबाईचा प्लॅन आहे. मग बाळजाबाईला सुद्धा कृष्णाला चोर ठरून रांगणे पाटलांच्या घरातून हाकलून देता येईल, दुष्यंत आणि तिचा काडीमोड करता येईल. आणि हा सगळा प्लॅन बाळजाबाईने तयार केलाय. या प्लॅनचा जो पहिला फेज होता, पहिली स्टेप होती, ती तर पूर्ण झाली आहे. बाळजाबाईने कृष्णासारखी साडी नेसून आपल्या एका बाईला तेथे पाठवलं आणि या बाईने गावदेवीच्या मूर्तीवरील सगळे सोन्याचे दागिने चोरले. गावकऱ्यांना आता ही गोष्ट समजली आहे. संपूर्ण गावामध्ये मोठा धक्का पोहोचलाय. सगळे लोक खूप चिडलेले आहेत की हा आपल्या श्रद्धेचा अपमान आहे. गावदेवीच्या मूर्तीवरील सोन्याचे दागिने कोणीतरी चोरले आणि त्या चोराला चांगली शिक्षा द्यायची असं गावकरी म्हणताय. परंतु अजून कृष्णाचं नाव कोठेच आलं नाहीये.
पण बाळजाबाई लवकरच गावकऱ्यांच्या मनात कृष्णाविषयी शंका निर्माण करणार आहे. त्यातच जयकांतने कृष्णाचा जो व्हिडिओ शूट केला होता, या व्हिडिओमध्ये कृष्णा 1 लाख रुपयांची खूप गरज आहे असं बोलते. यावरून कृष्णानेच नक्की हे दागिने चोरले असतील असा संशय निर्माण होईल. बाळजाबाई कृष्णाचा हा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल करेल आणि सगळ्या गावकऱ्यांना असंच वाटेल की कृष्णाने ही चोरी केली आहे. मग खरंच गावकरी कृष्णाला चोर ठरवतील का, तिला शिक्षा देतील का? पण असं काहीच होणार नाहीये, कारण हे बाळजाबाईचे स्वप्न आहेत, मुंगेरीलाल के हसीन सपने आहेत आणि हे स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही. बाळजाबाईने कृष्णाविरुद्ध कितीही कटकारस्थानं केली तरीसुद्धा कृष्णावर देवी आईचा हात आहे, देवी आईचा आशीर्वाद आहे आणि कृष्णासारख्या पुण्यात्माला कधीच असा त्रास होणार नाही. त्याचंच दुष्यंतसुद्धा तिच्या बरोबरीला आहे. कृष्णा ही पूर्णपणे कोलमडून गेलेली असेल, कारण तिच्यावर चक्क गावदेवीच्या मूर्तीचे सोन्याचे दागिने चोरल्याचा आरोप असेल, त्यामुळे ती तर दुःखी असेल. पण दुष्यंत तिच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आणि संपूर्ण गावासमोर तो कृष्णाची बाजू घेईल आणि म्हणेल की कृष्णा कधीही असं कोणतंही चुकीचं काम करू शकत नाही, ती कोणाची वस्तू चोरू शकत नाही, 1 रुपया चोरू शकत नाही. स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवणारी कृष्णा आहे, स्वाभिमानी आहे आणि ती गावदेवीच्या अंगावरील मूर्तीवरील असे लाखो रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरणं हे तर अशक्यच. पण कृष्णाविरुद्ध पुरावे असतील, गावकऱ्यांनी तिला पहाटे गावदेवीच्या मंदिरात जाताना पाहिलेलं असेल. त्याचबरोबर जयकांतने शूट केलेला व्हिडिओसुद्धा कृष्णाच्या विरोधात जाणार, त्यामुळे गावकरी मात्र कृष्णाला चोर ठरवतील. तेव्हा दुष्यंत हा CID बनून इन्व्हेस्टिगेशन करणार, संपूर्ण तपास करणार आणि या तपासामध्ये त्याला बाळजाबाईंचा मोहरा सापडणार. बाळजाबाईने ज्या बाईला कृष्णासारखी साडी नेसून मंदिरात पाठवलं होतं ती बाई दुष्यंतच्या हाती लागणार आणि एकदा का दुष्यंतने तिला पकडलं, दुष्यंत नक्कीच तिच्याकडून सगळं वधून घेईल आणि तिच्याकडून वधून घेणार याचा अर्थ दुष्यंतला समजणार की हा सगळं कटकारस्थान चक्क त्याच्या आईनेच म्हणजे बाळजाबाईने रचलं होतं, बाळजाबाईनेच तिला मंदिरात पाठवलं होतं. आणि असं पहिल्यांदा घडणार की बाळजाबाई विरुद्ध दुष्यंत आणि कृष्णा यांच्या हाती एखादा पुरावा लागेल. आपली आई किती कटकारस्थानी आहे हे दुष्यंतला समजेल, कारण आजपर्यंत दुष्यंतला हेच वाटतं की आपली आई बाळजाबाई म्हात्रे देवी आईचंच रूप आहे, ती खूप इमानदार आहे, गावाचं भलं करते, गावासाठी झिजते, समाजसेवी आहे, परोपकारी आहे, पुण्यात्मा आहे, परंतु आपल्या आईसारखी पापी बाई दुसरी कोणतीच नाही हे दुष्यंतला कळायला सुरुवात होईल आणि दुष्यंत हा बाळजाबाईपासून आणखीन दूर जाईल आणि कृष्णाच्या जवळ जाईल. या सगळ्या प्रकरणामध्ये कृष्णा आणि दुष्यंत या दोघांना मनस्ताप तर होईलच, पण यामुळेच हे दोघे एकमेकांच्या आणखीन जवळ येतील आणि दुष्यंत हा कृष्णाच्या प्रेमात आणखीनच पडेल. तर हा एपिसोड पाहणं सुद्धा खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. हे तर येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपल्याला पाहायला मिळेलच, पण त्याच्या आधी बाळजाबाईने कृष्णाला आणखीन एक शिवधनुष्य पेलायला लावलं होतं. घरामध्ये पूजा आहे आणि या पूजेसाठी कृष्णाने स्वतःच्या हाताने नैवेद्य बनवायचा, इतर कुणीही तिला मदत करायची नाही अशी अट बाळजाबाईने घातली होती. आणि आपल्याला तर माहिती आहे की कृष्णा आणि स्वयंपाकघर यांचा 36चा आकडा आहे. एक वेळ कृष्णा आणि दुष्यंत जमेल, पण कृष्णा आणि स्वयंपाकाचा काही जमणार नाही. कृष्णा किचनमध्ये तर गेली, पण काय बनवायचं कसं बनवायचं हेच तिला कळत नव्हतं. तिला साधा चहा सुद्धा बनवता येत नाही, मग देवाच्या पूजेसाठी ती नैवेद्य कसा बनवणार? त्यामुळे तिला नैवेद्यच बनवता येत नव्हता. त्यातच दुष्यंत तिला मदत करू शकत होता, पण दुष्यंतने मात्र तिची मजा घेण्याचा विचार केला. तिची चेष्टा केली आणि तिला मदत न करताच तो तेथून निघून गेला. तो कृष्णाला म्हणाला की तू तर गावातील मुलगी आहे, गावातील मुलगी ही तर ग्रेट असते, तिला ढगाकडे पाहून पाऊस कधी पडेल ते समजतं, तिला नांगर चालवता येतो, ट्रॅक्टर चालवता येतो, मग स्वयंपाक करणं, पूजेसाठी नैवेद्य बनवणं हे काही अवघड नाहीये, असं चेष्टा करून तो निघून गेला. त्यामुळे कृष्णा आणखीनच चिडली, पण त्याच वेळेस तिला तिच्या बाने मदत केली. जो कृष्णाचा बा, कृष्णाचे बाबा अनेक वर्षांपूर्वीच हे जग सोडून गेलेत. त्या बाने दिलेली शिकवण शेवटी कृष्णाला कामाला आली. कृष्णा ही बिचारी अनाथ मुलगी आपल्या सर्वांना माहिती आहे. तिने लहानपणी कधीच दिवाळी साजरी केली नव्हती. त्यात कृष्णा बाच्या घरी आल्यासुद्धा 18 विश्व दारिद्र्यच होतं. त्यामुळे ती दिवाळीच्या एका दिवशी खूप दुःखी बसलेली होती. तेवढ्या तिचे बा शेतावरून आले आणि विचारलं, काय झालं, तू एवढी दुःखी का आहेस? कृष्णा त्यांना म्हणाली की दिवाळी येते, आपल्याकडे पैसे नाहीयेत, मग गोडाधोडाचं कसं करायचं? तेव्हा बाने तिला समजावून सांगितलं की दिवाळी साजरे करण्यासाठी पैसे नाही लागत, आणि तुला कोणी सांगितलं की गोडाधोडाचं करायला सुद्धा खूप पैसे लागतात, आपल्या घरात जे आहे त्यातून सुद्धा गोडाधोडाचं होऊ शकतं. असं म्हणून त्यांनी कृष्णाला तांदळाची खीर कशी बनवायची ते शिकवलं होतं. आणि हेच सगळं आठवून कृष्णाने तांदळाची खीर बनवली आणि तिची ही तांदळाची खीर खूपच टेस्टी असेल. भक्तीला सुद्धा हे पाहून खूप आश्चर्य वाटलं की कृष्णाला साधा चहा सुद्धा बनवता येत नाही आणि तिने एवढी टेस्टी तांदळाची खीर बनवली आहे. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कृष्णाला बाळजाबाई हाक मारत असेल, कृष्णे नैवेद्य झाला की नाही, नैवेद्य घेऊन बाहेर ये. आणि कृष्णा ही तांदळाची खीर घेऊन बाहेर येईल आणि म्हणेल, बाळजाबाई पहा माझा नैवेद्य तयार झालाय, तांदळाची खीर बनवली आहे मी.
त्यामुळे दुष्यंतला तर आश्चर्याचा धक्काच बसेल, कारण त्याला तर असं वाटत होतं की कृष्णाला काहीच बनवता येत नाही, मग तिने ही तांदळाची खीर कशी बनवली हा प्रश्न त्याला पडणार. तर बाळजाबाई मात्र कृष्णाच्या प्रत्येक गोष्टीत काहीतरी चूक काढण्याचा प्रयत्न करणार आणि ती कृष्णावर चिडून म्हणेल, काय कृष्णे, तुला एवढा वेळ दिला होता आणि एवढ्या वेळेमध्ये तू फक्त ही तांदळाची खीर बनवलीस का? हे आढळरावांचं घर आहे, हे रांगणे पाटलांचं घराणं आहे आणि या घराण्यामध्ये जेव्हा कधी कोणती पूजा असते ना तेव्हा फक्त एक नैवेद्य बनवून चालत नाही, असा अनेक प्रकारचा नैवेद्य बनवावा लागतो, वेगवेगळे गोडाचे पदार्थ बनवावे लागतात आणि तू फक्त ही तांदळाची खीर बनवली आहे का? कारण तू गरीब घरची मुलगी आहेस आणि गरिबाच्या घरी असंच बनवलं जातं, तुझ्यावर तेच संस्कार आहे. पण तू आता कोल्हापुरे राहिली नाहीये तर रांगणे पाटील झालीये आणि रांगणे पाटलांच्या घरात जसं वागतात, जसं बोलतात तसंच तुला वागावं लागेल आणि यानंतर ही चूक परत करायची नाही. हे सगळं ऐकून कृष्णा खूप दुःखी होईल, कारण बाळजाबाईने तिचं कौतुक तर केलेलं नाहीये. कृष्णाने लग्नानंतर घरात पहिल्यांदाच काहीतरी बनवलंय तर तिचं कौतुक करायला हवं होतं, तर बाळजाबाई उलट तिला दूषणं देतीये, तिला टोमणे देतीये की तू गरिबाच्या घरची आहे म्हणून तू एक साधी तांदळाची खीर बनवली, आमच्या घराण्याला साजेसं असं काहीच बनवलं नाही. त्यामुळे कृष्णा खूप दुःखी होईल, पण ती स्वतःची बाजू मांडणार. कृष्णा बाळजाबाईला म्हणणार, बाळजाबाई मान्य आहे, मी गरीब घरातली आहे, आमच्याकडे नैवेद्याचे असे 100 पदार्थ नाही बनवत, पण देवासाठी नैवेद्य बनवलाय ना, पूजेसाठी नैवेद्य बनवलाय ना, आणि देव हा गरीब आणि श्रीमंताचा भेद नाही करत, त्याच्यासाठी माणूस हा माणूस असतो आणि गरीब श्रीमंत असा कोणताही भेदभाव त्याच्या पायाशी नसतो, त्याच्या मनात नसतो. आणि देवाला कोणतेही नैवेद्य बनवला, एक नैवेद्य बनवला किंवा 100 नैवेद्य बनवले, त्याला सगळं सारखंच असतं. तो आपल्या कोणत्याही वस्तूचा, नैवेद्याचा, खानपानाचा भुकेला नसतो, तो फक्त आपल्या भक्तीचा, आपल्या भावनेचा भुकेला असतो. आणि कृष्णाचं हे उत्तर ऐकून बाळजाबाईचा चेहरा चांगलाच पाहण्यासारखा झालेला असेल आणि त्याच वेळेस दुष्यंत तिची साथ देणार. तो म्हणेल की आई, मला कृष्णाचं पटतंय, तो कृष्णाला हे जे काही बोलली ना की तू गरीब घरची आहेस आणि एकच नैवेद्य बनवला का, हे खूप चुकीचं बोललीस, यामध्ये कृष्णाची काहीही चूक नाहीये. देव हा भावनेचा भुकेला असतो, त्याच्याकडे श्रीमंत आणि गरीब हा भेद नसतो. दुष्यंत पुन्हा एकदा कृष्णाची बाजू घेतोय हे पाहून बाळजाबाईचा चांगलाच जळफळाट होईल. ती काही बोलणार नाही आणि म्हणेल की ठीक आहे, काही गरज नाहीये जास्त नैवेद्य करण्याची, जे केलंय तोच नैवेद्य दे, असं म्हणून ती कृष्ण आणि दुष्यंतला एकत्र पूजा करायला लावणार, पूजेला बसायला लावणार आणि दोघेही मनोभावे ही पूजा करतील. पूजा संपन्न झाल्यानंतर कृष्णा आणि दुष्यंत हे खोलीमध्ये येतील तेव्हा कृष्णा दुष्यंतला टोमणे देऊ लागेल, कारण जेव्हा कृष्णाला नैवेद्य बनवता येत नव्हता तेव्हा दुष्यंतने तिला खूप टोमणे दिले होते. त्यामुळे कृष्णा ही दुष्यंतसाठी स्वतःच्या हाताने बनवलेली तांदळाची खीर घेऊन येणार आणि म्हणणार, दुष्यंत सरकार पाहिलं का, गावातल्या मुलींना सगळं जमतं, मी तुम्हाला सांगितलं होतं ना, मला सुद्धा जमलं, मी सुद्धा खूप झाक खीर बनवली आहे, एकदा खाऊन तर पहा. पण आपला दुष्यंत कसा आहे हे तर आपल्याला माहिती आहे. तो कृष्णाला म्हणणार, मला नाही खायची तुझ्या हातची खीर, तुला काही नीट बनवता येत नाही, साखरेऐवजी त्यामध्ये मीठ घालून ठेवलं असेल, नीट उकळली नसेल, तांदूळ चांगले झाले नसतील, शिजले नसतील, उगाच माझे दात तुटायचे, उगाच मी मिठाची खीर खायचो, असं म्हणून तोही खीर खाण्यासाठी नकार देईल. पण कृष्णाला समजेल की दुष्यंत खीर खाण्यासाठी नकार देतोय, पण या खीरीचा सुगंध त्याच्या नाकात गेलाय आणि त्याला खीर तर खायची आहे, पण आपल्यासमोर त्याचा इगो आडवा येतोय म्हणून तो खीर खायला नकार देतोय. कृष्णा ही टेबलवर खीर ठेवेल आणि म्हणेल, ठीक आहे, खायची तर खा, नाही तर नका खाऊ, नंतर आल्यावर मी खाऊन घेईल, मला महत्त्वाचं काम आहे, असं म्हणून ती घराबाहेर जाणार, रूम बाहेर जाणार. आणि कृष्णा रूम बाहेर गेलीये हे पाहताच दुष्यंत लगेचच मिटक्या मारत ही खीर खाणार आणि अवघ्या काही सेकंदात एकानंतर एक पटापट चमचे खात खात तो ही संपूर्ण खीर संपवून टाकणार. पण ही खीर संपवत असताना कृष्णा त्याला पाहिल आणि चांगलीच खुश होईल. दुष्यंतने पहिल्यांदाच आपल्या हातचं काहीतरी खाल्लं, आपण बनवलेली तांदळाची खीर खाल्ली म्हणून कृष्णाला खूप आनंद झालेला असेल, ती खूप खुश होईल. म्हणजे एकूणच दुष्यंत आणि कृष्णा या दोघांची संसाराची गाडीसुद्धा हळूहळू रुळावर येत चालली आहे. दुष्यंत हा कृष्णाच्या प्रेमात पडतोय एवढं मात्र नक्की. मग यानंतर काय होईल, तर यानंतर लक्ष्मीपूजन होणार. आता धनत्रयोदशी तर झालीये, मग पुढे असेल लक्ष्मीपूजन आणि लक्ष्मीपूजन दुष्यंत आणि कृष्णा या दोघांच्या हस्ते होणार. दोघे एकत्र लक्ष्मीपूजन करणार. दुष्यंत आणि कृष्णाचं नवीनच लग्न झालंय आणि त्यांनाच हा लक्ष्मीपूजनाचा पहिला मान मिळायला हवा एवढं मात्र नक्की. लक्ष्मीपूजन करत असताना दोघे खूप सुंदर नटलेले असतील. कृष्णा ही खरोखरच लक्ष्मी मातेचं रूप दिसत असेल, दुष्यंत नारायण भगवानांचं रूप दिसत असेल आणि दोघे मिळून रांगणे पाटलांच्या घराची लक्ष्मीपूजन करणार, पूजा करणार. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात हरून गेलेले असतील. कृष्णा खूप सुंदर दिसत असेल आणि दुष्यंत पुन्हा एकदा तिच्या सौंदर्याकडे तिच्याकडे एकटक पाहतच राहणार आणि या दोघांना असं प्रेमात पडलेलं पाहून बाळजाबाईचा जळफळाट होईल एवढं मात्र नक्की.
म्हणजेच आता halad rusli kunku hasla या मालिकेमध्ये तीन मोठे ट्विस्ट येणार आहेत. पहिलं तर बाळजाबाईचा प्लॅन हा तिच्याच अंगलट येईल. गावदेवीच्या मूर्तीवरील सोन्याचे दागिने चोरल्यामुळे तिला गावदेवीचा कोप सोसावा लागणार आहे आणि कदाचित तिचं जे स्वप्न आहे गावाचं सरपंच बनण्याचं ते सुद्धा भंगणार आणि तिला सरपंच पदाच्या निवडणुकीला उभंच राहता येणार नाही. कृष्णा कदाचित या निवडणुकीला उभी राहील, निवडणूक जिंकेल आणि गावची सरपंच बनेल. तर दुसरीकडे कृष्णा आणि दुष्यंत हे दोघे लक्ष्मीपूजन करणार आहेत. त्यांची ही पहिली दिवाळी आहे आणि या पहिल्या दिवाळीमध्ये अशा अनेक गोष्टी असतात, जसं की उटणं लावणं. कृष्णा ही दुष्यंतला उटणं लावणार आणि त्यानंतर पाडव्याच्या दिवशी ती कृष्णा दुष्यंतला ओवाळणार सुद्धा. कृष्णा आणि दुष्यंतचा हा पहिला पाडवा असेल आणि दोघेही आनंदात हा पाडवा साजरा करतील. म्हणजेच कृष्णा आणि दुष्यंतची पहिली दिवाळी ही चांगली जोरात असेल. तर दुसरीकडे दुष्यंत आणि कृष्णा या दोघांचं प्रेम पाहून बाळजाबाईची दिवाळी मात्र खूपच वाईट जाईल आणि तिच्या दिवाळीमध्ये तिचंच दिवाळा निघणार. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा कृष्णा आणि दुष्यंत या दोघांची पहिली दिवाळी पाहायला एक्सायटेड आहात ना? कृष्णा आणि दुष्यंत या दोघांचं हळूहळू वाढत जाणारं प्रेम, त्यांचा होणारा रोमांस, त्यांची लुटुपुटूची भांडणं तुम्हाला सुद्धा आठवत आहे ना? त्याचबरोबर कृष्णा आणि दुष्यंत या दोघांना वेगळं करण्यासाठी बाळजाबाई एकानंतर एक जे प्लॅन बनवते, कृष्णाला घराबाहेर काढण्यासाठी बाळजाबाई जे प्लॅन बनवते त्याचा राग तर तुम्हाला नक्कीच येत असेल, पण या प्लॅनला कृष्णा हाणून पाडते, दुष्यंत तिची साथ देतोय हे पाहायला सुद्धा खूपच मजा येते. आणि गावदेवीच्या मूर्तीवरील सोन्याचे दागिने चोरून तर बाळजाबाईने खूप मोठं पाप केलंय, स्वतःच्या पायावरच धोंडा मारून घेतलाय. तिला असं वाटतंय की हे सगळं प्रकरण कृष्णावर शेकेल, परंतु याचे परिणाम बाळजाबाईलाच भोगावे लागतील. आणि जयकांतने सुद्धा कृष्णाचा जो व्हिडिओ शूट केलाय, दुष्यंत यावरून सुद्धा त्याला चांगलंच झापणार, कारण दुष्यंतला समजेल की हा व्हिडिओ आपल्या घरामध्ये आपल्या बेडरूमच्या बाहेर शूट केला गेलाय आणि घरातीलच कुणीतरी हे कटकारस्थान केलंय हे त्याला समजणार. आणि सगळ्यात पहिला संशय हा जयकांतवर असेल, त्यामुळे जयकांतची सुद्धा चांगली जिरणार एवढं मात्र नक्की. तर मैत्रिणींनो, तुम्हाला halad rusli kunku hasla ही मालिका आवडते ना? कृष्णा आणि दुष्यंतची जोडी आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या मालिकेचे असेच नवीन नवीन एपिसोड सर्वात आधी पाहायचे असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप खूप धन्यवाद.